जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. दास तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, देवा तुझलाची ध्यातो. प्रेमे करुणी देवा तुझे गुणगान गातो. तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हासी आज्ञा. मागणे ते देवा आता एकची आहे, आता एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपादृष्टी पाहे. जेव्हा सर्व आम्ही मिळू आयशा या ठाया, देवा आयशा या ठाया. प्रेमानंदे लागो तुझी कीर्ती गावया. सदा ऐशी भक्ती राहो आमुच्या मनी, देवा आमुच्या मनी. हेची देवा तुम्हासे नित्य विणवणी. वारुनिया संकटे आता आमुची सारी, आता आमुची सारी. कृपेची सावली देवा दिनावरी करी. निरंतर आमुची चिंता तुम्हा असावी, चिंता तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. निरोप घेतो आम्हा आता आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, देवा नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.